मोठी बातमी समोर येते Dr Shirish Valsangkar मृत्यू प्रकरणातून. न्यूरोफिजिशियन Dr Shirish Valsangkar हे मनाने कणखर होते. प्रशासकीय अधिकारी महिलेनं ईमेल केला म्हणून आत्महत्या करतील इतके ते लेचेपेचेही नव्हते. त्यांच्या जवळच्या एका नातेवाईकाकडून गेले 1.5 वर्षापासून त्यांचं खच्चीकरण करण्यात येत होतं. त्यांना पदोपदी अवमानित करण्यात येत होतं. त्यांच्या शब्दाला त्यांच्या रुग्णालयात काही किंमत राहिलेली नव्हती. वयानं छोटी असलेली नातेवाईक Dr Shirish वळसंकरांच्या अंगावरती 3 वेळा धावून गेली होती, अशी धक्कादायक माहिती समोर येऊ लागली आहे. ज्या व्यक्तीला त्यांनी प्रशासकीय पदापर्यंत पोहोचवलं त्या मनीषा माने ह्या सुद्धा त्यांच्या नातेवाईकांच्या हातातील बाहुली बनली होती आणि शुक्रवारी याचा शेवट झाला. Dr Shirish वळसंकरांनी आयुष्याचा शेवट केला. याबाबतचे धागेदोरे Dr Shirish यांनी शेवटच्या 2 दिवसात केलेल्या कॉल्समध्ये दडल्याची विश्वसनीय माहिती हाती लागलेली आहे. Dr Shirish यांचे अत्यंत विश्वासू नामांकित उद्योजकाकडे त्यांनी शेवटच्या 2 दिवसात फोनवरून भाष्य केलं होतं. गेल्या काही महिन्यापासून Dr Shirish यांनी जपलेले अनेक कर्मचारी नाईलाजानं त्यांना सोडून जात होते. अनेक जण केवळ Dr Shirish सरांच्या तोंडाकडे पाहून अपमान सहन करत होते, अशी देखील माहिती पुढे येऊ लागली आहे. हॉस्पिटलमधील काही कर्तृत्ववान व्यक्तींना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सन्मानाची नोकरी मिळावी यासाठी Dr Shirish Valsangkar पुढाकार घेत होते. हे सर्व त्यांना जड अंतर्करणानं करावं लागत होतं. Dr Shirish Valsangkar यांचा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यांच्या कॉल डिटेल्स मधून खऱ्या गुन्हेगाराचे धागेदोरे मिळणार असा विश्वास डॉक्टरांच्या अनेक निकटवर्तीयांनी केला आहे. परंतु पोलिसांनी त्यांच्या मोबाईलची अजूनही पडताळणी केली नसल्याचे सांगितलं जात आहे.